नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. सध्या संपूर्ण देशभर लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळत आहे. दरम्यान या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी नुकताच मोठा निर्णय घेण्यात आलेला होता. केंद्रातील सरकारने आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वीच केंद्रीय कर्मचाऱ्यांना एक मोठी भेट दिली, ती म्हणजे महागाई भत्ता. आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच केंद्रातील सरकारने महागाई भत्त्यामध्ये छेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के इतक्यापर्यंत महागाई भत्ता हा वाढवला. त्याचा ब-, फायदा आपल्याला जानेवारी दोन हजार चोवीस पासून हा महागाई भत्त्याची वाढ ही लागू करण्यात आलेली आहे. मार्च महिन्यात याबाबतचा निर्णय झाला. यामुळे मार्च महिन्याच्या पगारासोबतच याचा रोख लाभ कर्मचाऱ्यांना मिळेल अशी आशा होती. मार्च महिन्याच्या पगारासोबत वाढीव महागाई भत्ता आणि महागाई भत्त्याचा फरक इत्यादी रकमेचा लाभ दिला जाऊ शकतो अशी शक्यता होती. मात्र सदर कर्मचाऱ्यांना निश्चितच सणासुदीच्या दिवसामध्ये उन्हाळी सुट्ट्यांमध्ये मोठा दिलासा मिळणार होता. पण वाढीव महागाई भत्ता आणि महागाई भत्ता फरकाच्या रकमेचा लाभ सर्वच केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळू शकलेला नाही. असे अनेक कर्मचारी आहेत की ज्यांना मार्च महिन्याच्या पगारासोबत याचा लाभसुद्धा मिळालेला नाही आहे. मिळालेल्या माहितीनुसार ज्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचा पगार हा फेब्रुवारी महिन्याप्रमाणेच मिळाला आहे त्यांना आता वाढीव महागाई भत्ता आणि महागाई भत्ता फरकाच्या रकमेचा लाभ हा एप्रिल महिन्याच्या पगारासोबत दिला जाणार आहे. अर्थातच एप्रिलच्या पगारासोबत या सदर कर्मचाऱ्यांना वाढीव पगाराचा लाभ मिळणार आहे. खरं तर यावर्षी मार्चच्या सुरुवातीलाच da वाढवण्याची घोषणा करण्यात आली होती. याचा शासन निर्णय हा मार्च महिन्याच्या अगदी सुरुवातीलाच निघाला. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना तथा पेन्शनधारकांना मार्चच्या पगारासोबतच da वाढ व फरकाची रक्कम मिळणार अशी अपेक्षा होती. मात्र काहींच्या खात्यात वाढीव पगार जमा झाला तर काहींना जुनाच पगार मिळाला. आता ज्यांना मार्चच्या पगारात वाढीव da सह फरकाचा लाभ मिळाला नाही त्यांना एप्रिलच्या पगारासोबत म्हणजेच जो पगार मे महिन्यात हातात पडेल त्यासोबत याचा लाभ मिळणार अशी आशा आहे. समजा एखाद्या कर्मचाऱ्याला दरमहा पन्नास हजार रुपये मूळ पगार मिळतोय, अशा कर्मचाऱ्याला आतापर्यंत छेचाळीस टक्के da नुसार तेवीस हजार रुपये महागाई भत्ता मिळत होता. मात्र आता da पन्नास टक्के करण्यात आल्यामुळे त्यामुळे da हा पंचवीस हजार रुपये होणार आहे. म्हणजे सदर कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा दोन हजार रुपयांनी वाढणार आहे. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.